प्रिय सज्जनांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी सायंकाळच्या वेळेला लखनौ येथील बहन मायावती यांनी बनवलेलं आंबेडकर स्मारक बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. ही संस्कृती ट्रॅव्हल्स बस आहे आपली आणि या ठिकाणी खरं तर थोडा ट्रॅफिकमध्ये आपला दीड तास गेला आणि म्हणून थोडा उशीर झाल्या कारणाने डायरेक्ट गेटवरतीच गाडी आणलेली आहे. आणि बघा, आपले उपासक आता गेटवर उतरत आहेत आणि आता आतमध्ये आपण प्रवेश करत आहोत. लखनौ येथे आलेलो आहोत आपण. लखनौ लखनौ येथील बहन मायावती यांनी बनवलेलं आंबेडकर स्मारक या ठिकाणी आपण बघण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. थंडीचे दिवस आहेत बघा, संध्याकाळची वेळ आहे. हे संस्कृती ट्रॅव्हल्स बस आहे आपली. सर्व उपासक आता आतमध्ये आलेले आहेत, आपण बघत आहोत. बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेली धार्मिक धम्मसहल आता आपण या ठिकाणी लखनौ येथील बहन मायावती यांनी बनवलेलं हे स्मारक बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत.
तिकडे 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 इकडे दाखव.
तर प्रिय सज्जनांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण बघत आहात हे कारंजे या ठिकाणी अतिशय सुंदर कारंजे आहेत बघा. या ठिकाणी हे बघा, चारी दिशेने चार हत्ती आहेत आणि आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी आलेले आहेत बघा. तर प्रिय सज्जनांनो, आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी आतमध्ये आलेले आहेत आणि सर्वजण आता तिकीट घेऊन आतमध्ये प्रवेश करणार आहेत. हे सर्व बघा, आपण हे बघत आहोत, अतिशय सुंदर हे कारंजे आहेत. खूप छान, सुंदर, जबरदस्त. बहन मायावती यांनी बनवलेला लखनौ येथील हे आंबेडकर स्मारक आपण बघत आहोत आणि आता सर्वजण तिकीट घेऊन आतमध्ये प्रवेश करणार आहेत. आपण सर्वजण बघणार आहोत हे लखनौ येथील आंबेडकर स्मारक. अप्रतिम या ठिकाणी न भूतो न भविष्यती असं काम बहन मायावती यांनी केलेलं आपण बघत आहोत. मी नमो बुद्धाय, जय भीम. आजच्या या मंगलमय प्रसंगी बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धार्मिक धम्मसहलीतील सर्व उपासक आज आपण लखनौ येथील बहन मायावती यांनी बनवलेलं हे आंबेडकर स्मारक बघण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. प्रिय सज्जनांनो, माझ्या पाठीमागे बघत आहात हे भव्य दिव्य हा परिसर आहे. एकशे तीस एकरचा हा परिसर आहे आणि पूर्ण या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं स्मारक या ठिकाणी बनवलेले आहेत. महापुरुषांची गॅलरी आहे, बाबासाहेबांचा भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा आहे, तथागतांचा पूर्णाकृती पुतळा आहे आणि बहन मायावती, मान्य कांशीरामजी आणि संपूर्ण सत्पुरुष, सर्व सत्पुरुषांचे या ठिकाणी पुतळे स्थापित केलेले आहेत. तर आपण बघत आहोत या ठिकाणी कमीत कमी हे स्मारक बघण्यासाठी आपल्याला अडीच तीन तास लागतात आणि आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आता आतमध्ये प्रवेश केलेला आहे, तिकीट घेऊन आतमध्ये आलेले आहेत. तर आपण पुढे जाऊन या स्मारकाचा एक एक भाग आपण बघूया. आपण असेच व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला लाईक व शेअर करत चला आणि विशेष म्हणजे या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीने धम्मसहल येत्या फेब्रुवारी महिन्यामध्ये निघत आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पुन्हा आपली धम्मसहल निघत आहे, बुद्धगयेची धार्मिक धम्मसहल. चौतीस सीटा बुकिंग झालेल्या आहेत. आपल्यापैकी ज्यांना कुणाला यायचं असेल त्यांनी आठ डबल झिरो एकाहत्तर चौऱ्याहत्तर सहाशे सत्तावन्न या भ्रमणध्वनीवर आपला नाव नोंदवून आजच आपलं सीट बुकिंग करा. नमो बुद्धाय, जय भीम.